परंतु इथून खेडचं अंतर आणि इथून नारायणगावचं अंतर हे जर पाहिलं तर त्या एसटीच्या निकषात इथं डेपो बसत नाही. प्रत्येक वेळेला तेच उत्तर द्यायचे की तुमचा 2 डेपो इतके जवळ आहेत की तुम्हाला आम्ही तिसरा डेपो देऊ शकत नाही म्हणून. शेवटी आपण खूप प्रयत्न केल्यानंतर 12-14 वर्षापूर्वी आपण हट्ट करून एसटीचा डेपो मंजूर करून घेतला आणि तो डेपो मंजूर केल्यानंतर या डेपोला स्टाफ द्यावा, या डेपोला गाड्या द्याव्यात, या डेपोला बाकीचं कारागीर, वर्कशॉप या सगळ्या गोष्टी मिळाल्या पाहिजेत, याच्यासाठी आपण प्रयत्न करत होतो. परंतु गेले अनेक वर्ष तुम्ही पाहिलं की मध्ये काही लोक आझाद मैदानमध्ये उपोषणाला बसले होते आणि कर्मचाऱ्यांचा पगार आणि बाकीच्या मागण्या त्याच्या संदर्भामध्ये एक मोठं उपोषण झालं होतं. एसटीला द्यायची इच्छा असून देखील एसटी देऊ शकत नव्हती, कारण एसटीची आर्थिक परिस्थिती खूप हालाकीची होती आणि आजसुद्धा तितकीच हालाकीची आहे. परंतु सरकारने निर्णय घेतले, मग ज्येष्ठ लोकांच्या संदर्भातला निर्णय घेतला, विद्यार्थ्यांच्या संदर्भातला निर्णय घेतला आणि अनेक लोकांना मोफत प्रवासाची सोय उपलब्ध करून दिली आणि त्याच्यातून एसटीचा तोटा आणखीन वाढत गेला आणि एसटीला खर्च करायला पैसे राहिले नाही. परंतु अशी परिस्थिती किती दिवस ठेवायची आणि म्हणून नुसत्या एसटीच्या कर्मचाऱ्यांच्या पगाराची रक्कम 3 ते 4 हजार कोटी रुपये आहे महाराष्ट्रामध्ये. आणि आता सरकार म्हणजे आम्ही सरकारमध्ये असताना हा निर्णय घेतला की आपण राज्य सरकारच्या तिजोरीमधून एसटीला दर महिन्याला पैसे देऊ आणि ते पैसे दिल्यामुळं एसटीची स्थिती आता थोडी जरा बरी झालेली आहे. अजूनही थोडं मागे पुढं होतं आहे, पण लगेच आंदोलन करणं, उपोषण करणं, बाकीच्या गोष्टी करणं हे काही योग्य होणार नाही. आणि म्हणून आपण परिस्थिती समजून घेऊन या सगळ्या गोष्टींच्याकडं पाहिलं पाहिजे. डिकेंनी सांगितलं आत्ता की आज जरी 5 बस आलेल्या असल्या तरी माझा प्रयत्न असा आहे की पुढच्या महिन्यामध्ये आणखीन 5 बस या मंचर एसटी डेपोला मिळवून द्यायच्या. आणि जरी लाँग रूटच्या गाड्यामधून प्रॉफिट मिळत असला तरीसुद्धा गेल्या काही दिवसामध्ये कॉलेजची मुलं असतील, हायस्कूलची मुलं असतील किंवा अन्य भागातली मुलं असतील, त्यांची जायची यायची फार गैरसोय होते. भीमाशंकरच्या परिसरातल्या लोकांची गैरसोय होते आणि म्हणून जास्तीत जास्त बसेस कशा मिळतील हे आपण इथं.
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors service and spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.